लोकसभा निवडणूकचा निकाल हाती आलेला आहे आणि त्यानंतर बीडमध्ये भाजपने आपली 2009ची जागा होती ती 2024 मध्ये गमावली आहे. पंकजा मुंडे पराभव झाले. आपल्यासोबत बीडचे काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण की पंकजा मुंडे का पडले. सर, आपलं काय म्हणणं आहे, मग पंकजा मुंडे का मायनस झाले जिल्ह्यात?
जी काही मुळात सरकारबद्दलची मूळ नाराजी आहे, रोजगार असतील, उद्योग असतील, शेतीमालाचा भाव असेल, हे कारण एक ठरले. मागच्या 10 वर्षामध्ये जिल्ह्यात केंद्र सरकारशी निगडीत जे काही प्रकल्प यायला पाहिजे होते ते ठोसपणे आलेले नाही. त्यानंतर मागच्या 10 वर्षामध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोघं आलटून पलटून पालकमंत्री, आता दोघं एकत्र होते, त्याच पक्षांचं सरकार आहे. अगोदर ते सांगत होते की रेल्वेला वाटा आघाडी सरकार देत नाही, त्यावेळेस धनंजय मुंडे पालकमंत्री होते, ते त्या सरकारचं प्रतिनिधित्व करत होते महाविकास आघाडीचं त्या काळात. अगोदर धनंजय मुंडे आरोप करायचे की भाजपचं राज्यातलं सरकार जो राज्याचा वाटा आहे ते देत नाही, पण एकंदरीत ती रेल्वे त्या पद्धतीनं पूर्णत्वास आली नाही. ज्या स्पीडनं काम व्हायला पाहिजे होतं त्या स्पीडनं काम झालेलं नाही, त्या प्रकल्पाची किंमत वाढली आणि तो काही प्रमाणात प्रकल्प कमी झाला. राज्याच्या बाबतीत जर बघितलं तर राज्य सरकारकडून पण ह्या 10 वर्षामध्ये अशा ठोस रोजगाराच्या म्हणजे औद्योगिक वसाहत, आपल्या बीड जिल्ह्यात एकच बीडला औद्योगिक वसाहत कार्यान्वित आहे, त्याच्यात रोज एक एक उद्योग कमी होतोय आणि आलिशान घर तयार होतंय. परळीला औद्योगिक वसाहत उभारणार होती, त्याचं भिजत गोंगडे, म्हणजे असे ठोस प्रकल्प ज्याच्यातून रोजगार उपलब्ध होईल. शेतीमालाच्या भावाचा प्रश्न आहे की सोयाबीनला 2014 मध्ये जो भाव होता तो 24 10 वर्षानंतर तो भाव आहे. प्रोडक्शन कॉस्ट मोठ्या प्रमाणात वाढली, खता बियाच्या किमती वाढल्या, रोजगाराची किंमत म्हणजे आपले जे काही कामगार आहेत त्यांची किंमत वाढली. म्हणजे शेतकऱ्याला जिथे 1 लाख रुपये लागत होते तिथे 3 लाख रुपये लागायले आणि उत्पादन तेवढंच होईल. तर ह्या कारणांची जी काही एकंदरीत नाराजी होती त्या नाराजीचा एक फटका बसला असं म्हणता येईल.
नाही, नक्कीच तुम्ही म्हणता की इंडस्ट्रियल एरिया नाही, डेव्हलपमेंट नाही आणि रेल्वे जे येणार होती ते पण बीड जिल्ह्यात आली नाही. पण पंकजाताई तेव्हा पालकमंत्री होते, जिल्ह्याला कधी निधी कमी पडली नाही. त्यानंतर प्रीतम मुंडे जे खासदार होते त्यांनी आपली निधी वापरली नाही असे जनतेत चर्चा आहे. नेमका ह्याचा पण प्रभाव होऊ शकतोय का?
तुम्ही एक निधीचं बघा की पंकजा मुंडे ग्रामविकास मंत्री होते. ग्रामविकास हे मोठं खातं आहे, त्या खात्याच्या त्या मंत्री होत्या आणि त्या काळामध्ये जो काही ग्रामीण भागाच्या विकासाला निधी द्यायचा होता तो खरंच मोठ्या मोठ्या प्रमाणात दिला. पण त्याचं आउटपुट काय निघलं होतं, 2017ला जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या होत्या आणि आपल्या बीड जिल्ह्यात 60 जिल्हा परिषद सर्कल आहे, त्याच्यापैकी भाजपच्या चिन्हावर फक्त 18 आले होते आणि एक अपक्ष, म्हणजे 60 पैकी 19 आले होते. तुम्ही तेवढा मोठा निधी दिल्यानंतर, मग आपण निधी दिल्यानंतर त्याचं तो किती चांगल्या प्रमाणात खर्च होतोय किंवा मग खर्च झाला असला तर तो आपल्याला एवढा मोठा सेटबॅक का बसला, 60 पैकी आपले 19च का आले, हे तर त्यावेळेस जर मोजमाप झाला असतं तर त्याच्यानंतर जी काही बांधणी ती एक चांगल्या पद्धतीने झाली असती. आणि दुसरी गोष्ट, प्रीतम मुंडेंचा जो निधीचा मुद्दा आहे तो परत गेलेला नाही निधी, पण खर्च झालेला नाही. त्याला प्रशासकीय 4 कोटी 17 लाख समथिंग निधी आहे, तो त्यांना मिळालेला जो निधी तो आणखी खर्च झालेला नाही. आणि दुसरी त्याच्यात एक टेक्निकल बाब होती की 19ला त्या खासदार झाल्या आणि 20 पासून कोविड लागला आणि काही निधी अगोदर सेंट्रल गव्हर्नमेंटनं PM care फंडासाठी घेतला, मग तो कमी प्रमाणात मिळाला, पण तो पण व्हायला पाहिजे होता, तो पण खर्च नाही झालेला.
नक्की जर आपण बघितलं तर कोविडचं फॅक्टर हे सांगतायत, आपण दुसऱ्याकडून जाणून घेऊ. जरांगे फॅक्टर इकडे चाललं का?
पंकजा मुंडे यांच्या पराभवामध्ये ज्या प्रमुख मुद्द्यांचा सहभाग राहिला किंवा ज्या मुद्द्यांवरती हा निकाल लागला त्या मुद्द्यांमध्ये जरांगे फॅक्टर चालला का, तर 100% चालला. कारण की त्यामुळे एक मोठा समुदाय राजकीय भूमिकेत आला. म्हणजे काही लोक त्याला जातीवाद वगैरे म्हणतात, पण पत्रकार म्हणून मला तसं वाटत नाही. एखाद्या समुदायाने एखादी राजकीय भूमिका घेणं जातीवाद होऊ शकत नाही. बजरंग सोनवण्यासाठी मुस्लिमांनी सुद्धा अशी जी राजकीय भूमिका घेतली की जिच्यामध्ये बिलकुल तडजोड झालीच नाही शेवटपर्यंत. म्हणजे भारतीय जनता पार्टीकडून मुस्लिम मतांना आकर्षित करण्याचे खूप प्रयत्न झाले, मात्र असं झालं नाही आणि मुस्लिम मतदारांनी सुद्धा अगदी राजकीय भूमिका घेतली. म्हणून जरांगे फॅक्टर, मुस्लिम समुदायाने घेतलेली राजकीय भूमिका ठाम, आणि त्याच्यानंतर संविधानाच्या बाबतीमध्ये आंबेडकरी मतांमध्ये मतदारांमध्ये जी आग्रही भूमिका होती ती सुद्धा या निकालावर परिणाम करणारी ठरली. कारण की ज्या फरकाने हा निकाल लागला त्या दृष्टीने आम्हाला तिन्ही मुद्द्याला समान महत्त्व द्यावं लागेल. जरांगे फॅक्टर चालला तर 100% चालला. मुस्लिम समुदायांची भूमिका महत्त्वाची राहिली का, तर नक्की राहिली. आणि त्यानंतर आंबेडकरी मतदारांमध्ये संविधानाच्या प्रती जी भूमिका समोर आली आणि त्यातून जी राजकीय भूमिका समोर आली त्याचाही परिणाम झाला.
बीडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली होती. यानंतर गोपीनाथ मुंडे यांचं एक मुस्लिम मतदान संघ होतं 30%, ते पंकजा मुंडेंना का यावेळेस भेटलं नाही?
नाही, हे बघा, मुस्लिम समाजाची भूमिका काय फक्त पंकजा मुंडेंच्या बाबतीत नव्हती. तुम्ही राष्ट्रीय पातळीवर मुस्लिम समुदायाने भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही अशी भूमिका घेतली होती. त्याच्यामुळे गोपीनाथ मुंडेंच्या काळामध्ये जो मुस्लिम मतदारांमध्ये पाठिंबा असायचा किंवा स्वागत असायचं, अशा प्रकारचं स्वागत यावेळेस झालं नाही. आणि त्यात पंकजा मुंडे एकीकडे मुस्लिम समुदायाला एक विश्वास देत असताना मोदींनी मात्र आंबेजोगाईच्या सभेमध्ये थेट मुस्लिमांच्या बाबतीत जी भूमिका घेतली, जो आग्रह मांडला, तो मुस्लिम समुदायाला पंकजा मुंडेंपासून दूर घेऊन गेला.
नक्कीच जर आपण बघितलं तर बजरंग सोनवणे यांनी 2019 सुद्धा निवडणूक लढली होती. धनंजय मुंडे त्यांच्या सोबत होते त्यावेळेस, यावेळेस ते पंकजा मुंडे सोबत होते आणि तरी सुद्धा पंकजा मुंडे पडलेत. आपण जाणून घेऊ तर नेमकं फॅक्टर काय होतं पंकजा मुंडे पडले?
आत्ताच माझ्या दोन सहकार्यांनी सांगितलं, एक तर फॅक्टर होता मनोज जरांगे, दुसरा होता संविधानाचा फॅक्टर, तिसरा होता मुस्लिम समुदायाचा फॅक्टर. हे तीनही फॅक्टर खूप प्रभावीपणे चालले. दलित समाजामध्ये अशी भावना निर्माण झाली होती की संविधान बदलणार, भाजपला 400 पार कशासाठी पाहिजेत, संविधान बदलण्यासाठी 400 पार पाहिजेत. म्हणून मुस्लिम दलित समाज हा पूर्णपणे भाजपच्या, पूर्णपणे म्हणता येणार नाही पण बऱ्याच प्रमाणात विरोधात गेला. आता राहिला मुस्लिम समाजाचा प्रश्न. मुस्लिम समाज हा तर टोटली विरोधात गेला, कारण मुस्लिमांना एक तर भीती होती मोदी आणि अमित शहांची, आणि दुसरा NRCचा मुद्दा होता. NRCच्या मुद्द्यावरून तर असा विषय होता की मुस्लिमांना या देशातूनच बाजूला काढायचे, देशात राहूच द्यायचं नाही. हा पूर्ण शेवटच्या मुस्लिमांपर्यंत हा संदेश होता. ते सगळी जण मुस्लिम समुदाय हा समुदाय यानं एकखट्या आला आणि त्यांनी विरोधात मतदान केलं. राहिला विषय मराठा समाजाचा, तर या मराठा समाजाला मनोज जरांगेंचं खूप मोठ्या प्रमाणावर आकर्षण होतं. आरक्षणाचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर होता, खूप वर्षापासून होता. आता कुठंतरी तो सुटल असं वाटत होतं आणि त्यामध्ये भाजपनं खोडा घातलाय असा एक पूर्णपणे समाजामध्ये मेसेज गेलेला होता आणि भाजपला धडा शिकवायचा म्हणून त्यांनी यावेळेस एकखट्या म्हणजे मुस्लिम, दलित आणि मराठा समाजानं कुठेतरी एकत्र येऊन भूमिका घेतली की भाजपला धडा शिकवायचा. त्यातून पंकजा मुंडेंचा पराभव झालेला.
शरद पवारांची सहानुभूतीची लाट या इलेक्शनमध्ये काय दिसली?
नाही, शरद पवारांची सहानुभूती मानण्यापेक्षा शरद पवारांच्या सहानुभूतीचा काही विषय नव्हता. खरं तर मनोज जरांगे यांच्याबद्दलच्या सहानुभूतीचा विषय होता. शरद पवार, मनोज जरांगेंनी सुद्धा पहिल्या दिवसापासून सांगितलंय, आज भाजपनं आपलं वाटोळं केलं, पण याच्यापूर्वी आतापर्यंत या महाविकास आघाडीवाल्यांनी सुद्धा वाटोळं केलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांच्या सहानुभूतीचा विषय म्हणाल तर मला नाही वाटत हा सहानुभूतीचा विषय होता इथे.
नक्कीच जर आपण बघितलं तर 2009 पासून हे भाजपचं किल्ला होता, त्यात बजरंग सोनवणेंनी आता सुरुंग मारलेली आहे. नेमकं आता विधानसभेला ह्याचा धक्का बसणार आहे का?
विधानसभेला जर मराठा आरक्षणाचा प्रश्न जर नाही सोडवला तर हे चित्र अशाला असं राहील. मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही बघा, माजलगावमध्ये तीव्र आहे, गेवराईमध्ये तीव्र आहे, बीडमध्ये तीव्र आहे, आष्टीत तीव्र आहे, तुमच्या केजमध्ये सुद्धा तीव्र पद्धतीने समोर आलेला आहे. ठीक आहे, लीड कमी जास्त झालेली असेल प्रत्येक मतदारसंघात, त्या त्या नेत्यांनी परिश्रम घेतले म्हणून लीड आली, पण त्या त्या लोकांना भाजपची जी जी मंडळी होती त्यांना त्यांना गावामध्ये अडवण्यात आलं होतं आणि त्यांना सांगण्यात आलं होतं तुमच्या इलेक्शनला बघू, आता तुम्ही प्रचाराला यायचं नाही. हीच परिस्थिती विधानसभेला सुद्धा होणार आहे जर हा प्रश्न जर निकालात नाही निघाला.
नक्कीच जर आपण बघितलं तर पंकजा मुंडे का पडले, आपण हे दिग्गज पत्रकारांकडून जाणून घेतलेलं आहे. अनेक विषय आहेत, इंडस्ट्रियल विषय होता, कामाचा विषय होता आणि मोदी फॅक्टर जे होता आणि मोदी फॅक्टरला जे जनतांनी नाकारली होती, मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, या सगळ्या फॅक्टरमुळे पंकजा मुंडे पडले. स्टेट न्यूजसाठी आमिर हुसेन, बीड.